2400, 24.5, 2500, 2500 रुपये, 2500 रुपये, तीन गणेश. हा, हे 2000 रुपये, 2000, 2100 रुपये, 2200 रुपये, 2300 रुपये, 2300 रुपये, 2300 रुपये, तीन वार. हा, तुमचीच आहे. नागालँड. हा, हे 2000, 2100, 2200, 2500, 2800, 2900, 3000 रुपये, 3000 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 75 रुपये, 3100 रुपये, 3125 रुपये, 3125 रुपये. गोणी का भाऊ? आडवी काप, आडवी काप, आडवी ही. पक्के का 31.25 ला? नाही ना, पक्के नाही ना? हा, परत कितीला बोला? हा, 3000 रुपये, 25 रुपये, 3100 रुपये, 3100 रुपये, 3100 रुपये. आडत्या चुकला नव्हता, आडत्या बरोबर होता. हा, 3100 रुपये. काय करू बा? 3125 रुपये, 3125. बघ ते कसं असतं, ते कसं आहे, नाही त्याला हळूहळू केलं पाहिजे वाटते, त्याला जोडच म्हणलं का ते तकलीफ होत. काय उगा? हा, 3125 रुपये. नाही.